रोपवेचं तिकीट 150 रुपये तिकीट आहे आणि लहानसाठी 80 रुपये आहे आणि विद्यार्थी वगैरे असतील तर 120 रुपये. हो, हे बघा इथं पण लाईन आहे आपल्याला. हे उन्हाचा सामना करावा लागणार आहे आम्हाला. तसं ताई म्हणली तसे आई साहेबाचं दर्शन झालं की ऊन काही जाणवतच नाही तुम्हाला, नाही तर चौघ जणांना इथंच राहायला लागेल, नाही तर पायऱ्या उतरून जायला लागेल. रोपवेत बसायची घाई झाली आहे. रुंजीला लय चांगलं वाटायला रोपवेत बसायला. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त ना? आज परत आले तुमच्या भेटीला एक नवीन व्हिडिओ घेऊन. तर सकाळचे 9:45 वाजले. तर सगळ्यांना जय श्रीराम आणि जय शिवराय. तर आज चाललोय आपण पावागडला चाललोय. जसं मागच्या व्हिडिओमध्ये आपणाला काही कारणामुळे बंद होता पावागड, पण आता मी, ताई, आपल्या गोलू महाराज आणि रुंजी आम्ही असे चौघजण पावागडला निघालोय. तर आता नाश्ता वगैरे झालेला आहे आमचा सगळ्यांचा आणि ताई गेल्या वॉशरूमला. हे बघा गोलू महाराज आमचा, गोलू महाराज, रुंजी आणि एक मेंबर तिकडे गेलाय वॉशरूमला. आणि मस्तपैकी समोसे, सँडविच आणि आलू पराठा खाल्ला, जो आपला फेवरेट आहे सगळ्यात. तर चला आता नाश्ता वगैरे झाला. हॉटेल रॅलिश म्हणून नाव आहे हॉटेलचं, तुम्ही बघताय पाठीमाग आपल्या. तर इथं नाश्ता वगैरे झालाय आपला आणि आता निघालोय. आता इथून आपणाला आणखीन अर्धा तास लागणार आहे, जास्त वेळ नाही. अर्धा तास म्हणजे 10:30 झालेले आहे. तर 11 वाजेपर्यंत आपण पोहोचून जाऊ. मग तिथून वरी आता बघू आता कसं आहे, कारण लास्ट टाइम तर तुम्ही बघितलं होतं बंद होतं. तर आज तसं काय गर्दी वगैरे नसून, नाही तर गर्दी असेल तर परत आपला पोपट होणार आहे. कारण आज बऱ्याच ठिकाणी म्हणजे बराच वेळ आपल्याला तिथं थांबायचं आहे, मस्त एन्जॉय करायचं आहे. आपण लास्ट टाइमचा जो व्हिडिओ तुम्ही बघितला असता, झेंडा हनुमान पावागडला आपली गाडी अडवली, तर तिथे जाता आलं नाही. आणि यावेळेस गोलू महाराज आपल्यासोबत आहे, म्हणजे तिच्या गाडीत चाललोय आपण, बाईक ना आणलेली नाही आज, आणि फोर व्हीलरमध्ये निघालोय आपण आता. हे बघा तुम्हाला पोलो दे, ह्यांना पण दे ना एक पोलो.
हे घ्या तुम्हाला एक पोलो.
खा आणि मग सांगा. तर भावांनो पोचलो आपण आता पावागडला आणि इथं गाडी पार्क करून आम्ही आता रोपवेनं जातोय. हा बघा याचे गोप्रो दिसतं का नाही, आपण मोबाईलमध्ये शूट करू तर रोपवे यायला. पावसाळ्यात तर कसं दिसत असेल ना.
तर ताई तर आधी येऊन गेलेली आहे, तर थोडीशी माहिती सांग ना आम्हाला पावागड बद्दल.
पावागड म्हणजे इथे महाकालीचं म्हणजे शक्तिपीठ म्हणतात इथे, गुजरातचं हे मेन शक्तिपीठ आहे आणि महाकालीचं मंदिर आहे इथे, जागृत देवस्थान आहे.
अच्छा,
तुम्ही बघताय तर खूप उंचावर आहे. आता नरेंद्र मोदी आणि आपल्या भारत सरकारने खूप छान सगळीकडे देवळं केली, तसं हे पण आता नवीनच देऊळ बनवलंय त्यांनी.
अच्छा, बांधकाम नवीन झालंय का ते? तर चला आता वरी गेल्यावरच तुम्हाला दिसणार तर आहेच, पण आता हे बघा गर्दी बघा किती झाली आहे पार्किंगची, फुल गर्दी आहे. आणि पार्किंगसाठी तर 100 रुपये घेतले जाते ना, म्हणजे खूपच 100 रुपये म्हणजे भरपूर झालं आहे काहीच्या काही. आणि टू व्हीलरसाठी पण तिकडं वेगळी पार्किंग आहे, पण टू व्हीलरचे चार्जेस माहिती नाही, कारण लास्ट टाइम आपण टू व्हीलर तर घेऊन आलो नव्हतो. तर चला आता इथं शोध लावायला चालू आहे कशाचा तरी. ते बघा
मागे तलाव आहे आणि तिथे गाडी नको लावायला.
अच्छा हो का, तलावात गाडी नको जायला. <laughs> तर चला आता रोपवेला जाऊ.
जाऊया.
आणि ते बघा रोपवे. काय वाटतं गोलू महाराज? गोलू महाराज आणि ताई अगोदर येऊन गेलेले इथं.
येस.
पावसाळा बरा का उन्हाळा बरा?
पावसाळा.
<laughs> सगळ्यांना पावसाळ्यात आवडतो. कुठपर्यंत लाईन आहे?
आहे वरपर्यंत लाईन आहे.
एवढी वरपर्यंत असते का?
हो, पण म्हणजे इथे उन्हापर्यंत आहे आणि मग नंतर कव्हर्ड आहे, म्हणजे टेन्शन नाही.
पहिल्यांदाच आलोय सावली जागा. हा, पहिल्यांदाच पावागडला आलोय आणि त्याच्यात पण भरपूर उन्हामध्ये लाईन लागलेली आहे. ही लाईन वरी जायच्या अगोदर म्हणजे जर तिकीट काढायची लाईन आहे. आणि हे बघा समोर लिहिलंय उडण खटोला की तरफ. आणि ह्याचा फोटो आमच्या ह्या भूताला पाहिजे मला. <laughs> ओळखलं का भूतला कोण आहे ते? नाम काय त्याला?
हम है कोलू महाराज.
<laughs> रोपवेचं तिकीट 150 रुपये तिकीट आहे आणि लहानसाठी 80 रुपये आहे आणि विद्यार्थी वगैरे असेल तर 120 रुपये. तर चलत जायच्या एक 1800 पायऱ्या आहेत, म्हणजे 1800 पायऱ्या आहेत आणि 45 मिनिट लागते. आणि आता रोपवेनं किती मिनिट लागणार आहे तर आपण बघू आता वरती गेल्यावर. बसल्याच्या नंतरचा टाइम आणि उतरल्याच्या नंतर किती वेळ लागणार आहे तर ते आता पोहोचल्यावरच कळत. अजून नंबर नाही आला, 15 मिनिटं झाले लाईनला उभारले. उन्हातून सावलीत आलो, सावलीतून आता परत उन्हात आलोय आणि आता जवळच तिथं काउंटर आहे. तर बघा ते ब्लू कलरचं. आणि हे लय पाय दुखालेत गाडी चालवून आणि मला कस तरी व्हायलंय म्हणून बसलेलं आहे इथं. काय होतं तुम्ही जेवढं सांगतो तेवढं सगळं खरंच सांगतो मी.
इसमें से कुछ भी सच नहीं है.
हा, उग काय भरोसा ठेवू नका यांच्यावर.
ये झूठ बोला जा रहा है.
खरं काय खोटं काय नसतं, सगळं सत्यच असतं.
हमको बदनाम करने की साजिश की जा रही है.
बदनाम तो दुनिया है. <laughs> तर आता तिकीट काउंटरला आलोय, म्हणजे बघा आता 12 वाजले इथं. किती वेळ, भरपूर बराच वेळ गेला, जवळ अर्धा पाऊण तास झाला काउंटरला यायला. आणि हे आहे समोर तिकीट काउंटर. तर बघू आता रोपवेतून किती वेळात वरती पोहोचतंय ते. तर आता तिकीट वगैरे देऊन आता निघालोय आम्ही रोपवेकडे जायला. हो, हे बघा इथं पण लाईन आहे आपल्याला.
एवढी लाईन लागल्या परत,
काय वाटतंय
काहीच वाटत नाही.
का एवढं देवाच्या दर्शनाला येऊन तुम्हाला कसं वाटतंय?
एवढी लाईन लावावी लागते त्याचं काय,
हो मग देव एवढं लवकर भेटतो का?
त्यापेक्षा चढून गेलं तर लवकर पोहोचतोय.
तुम्ही अजूनही जाऊ शकता चढून, ते आम्ही करून घेऊन परत जाऊ.
पण पैसे 150 रुपये भरलेत ना. पोचलो आम्ही रोपवे पाशी आणि आता बघा रोपवे चाललाय आता इथून वर. दोन लाईन आहे तर दोन, एक वाजला एक. याच्यात बसून जायचंय आपल्याला. आणि खरी मजा आता रुंजीची येणार आहे, म्हणजे याच्यामध्ये पहिल्यांदाच बसतोय आपण. आणि सप्तशृंगीला गेलो होतो तेव्हा तर रोपवे वेगळा आहे आपला आणि हा रोपवे वेगळा आहे. फायनली पोचलो गडावर आता आणि निघालो आता. रोपवे मधून उतरलो की ती 5 मिनिटात तर वरती आलोय आम्ही, जास्ती वेळ नाही लागला. आणि बघा आता इथं एवढी गर्दी नाही झाली, खाली जेवढी गर्दी होती त्यापेक्षा खूप कमी गर्दी आहे इथं. तर मगाशी तुम्ही बघितलं खाली किती गर्दी होती, वैताग आला होता खाली उभारून उभारून. हे आहे मंदिराकडे जायचा रस्ता. गर्दी बघा तरी किती आहे, 1 2 3, हे 3 मेंबर पुढे आणि मी पाठीमागे ब्लॉक करत चाललोय. आणि असे स्टॉल आहे तो वरती आल्याच्या नंतर सावली आहे म्हणून बरं आहे, नाहीतर सावली नसते ना जाम वैताग झाला असता. कारण आता गरमीमध्ये तर शक्यच नाही, कारण खाली ऑलरेडी एवढी गरमी होत होती. रोपवेसाठी तिकीट काढण्यासाठी जी गर्दी होती, तिकीट काढायलाही गर्दी होती आणि मग रोपवेत बसायलाही गर्दी होती, जाम वैताग आला होता. आणि वर यायला लागला किती वेळ, फक्त फक्त 5 मिनिट, 5 मिनिटात तर वरती आलोय आम्ही. रोपवेतून उतरल्यानंतर आणखीन आपल्याला 400 पायऱ्या चढायच्या होत्या, म्हणजे अजून किती वेळ, हा 1 तासात वर जाईल,
नहीं नहीं, अर्धा पाऊण.
अर्धा ते पाऊण तास, कारण आपण तर पहिल्यांदाच आलोय, पण आपला गोलू महाराज अगोदर जाऊन आलेला आहे, सो त्याच्यामुळे त्याला माहिती आहे. आणि हे बघा अशा पायऱ्या त्या चढायला, 2 पुढे आणि 2 मागं माणसं आहेत. <laughs> हे बघा कसलं बांधलंय वडाच्या झाडाला कपडा बांधलाय सगळा. ते का बरं बांधतात आहे? मन्नत मागण्यासाठी चुनरी बांधतात, चुनरी.
नमस्कार.
हा, नवस करण्यासाठी बांधलेले आहे ते बघा. तर इथं आता नारळ आणि प्रसाद घ्यायला चालू आहे. देवीसाठी वरी नारळ प्रसाद घेऊन जायचं आहे ना खाली. तर ताई घेते नारळ आणि प्रसाद घेते. वरती फुलं वगैरे चढवायला लागतील. आपल्याला लिंब आणायचे होते पण लिंब ऍक्च्युली रस्त्यात कुठं दिसलेच नाहीत ना, सो त्याच्यामुळे लिंब पण राहिलेले आहेत आमचे. बघू आता काय काय भेटेल ते घेऊन जाऊ आता. आणखीन आपल्याला बरंच वरती जायचंय. हा बघा पायऱ्या एवढ्या चढून जायचंय, ते आपणाला वरी जायचंय एकदम टोकाला तिकडे. ते समोर दिसतंय तिकडे मंदिर आहे आपलं. आणि हे आम्ही सगळे शूज घालून चाललोय, बाकीचं कोणी चप्पल शूजच दिसत नाही त्याच्यामध्ये, आपणच दिसतोय घातलेलं.
नहीं, ऊपर है निकालना.
हा मग ठीक आहे, वरी जाऊन आहे शूज वगैरे काढायला म्हणजे मग टेन्शन नाही तसं काय, नाहीतर अवघड आहे. तर मित्रांनो पोचलोय आता वरती आपण. आणि आता येताना पायऱ्या चढून येताना रुंजीला थोडंसं उलटी झाल्यासारखं होत होतं, कारण एकदम ऊन आहे आणि उन्हात भरपूर पाणी पिल्यावर तसं होतं थोडंसं. मग लक्षात करा की कधी उन्हात जर तुम्ही पायऱ्या चढत असाल तर पाणी जास्ती पिऊ नका, कारण त्यांना खूप त्रास होतो. आणि तुम्हाला माहिती आहे आता हे बघा मंदिर, आपण आता मंदिरापाशी आलोय, पोहोचलोय. म्हणजे ऊन तर एवढं लागालय ना, भरपूर प्रमाणात ऊन आहे. रुंजी ह्या तिघी जण गेल्यात दर्शनाला आणि मी आता ब्लॉग शूट करायचा म्हणून थांबलो होतो. तर आता आपण इकडनं जाऊ आणि माझ्यासोबत गोलू महाराज पण आहे, तो पण दमलाय पायऱ्या चढून चढून. तर हे असं मंदिराचं डिझाईन खूप भारी केलेलं आहे हा मंदिर. आपण आता पहिल्यांदाच आलोय. लास्ट टाइम आपण बोललो होतो की आपण जाऊ पावागडला, पण ऍक्च्युली तेव्हा काय योग आलाच नव्हता. मग खरं म्हणजे योग यायला पाहिजे ना दर्शनाचा, तर तो योग तेव्हा नव्हता. सो त्याच्यामुळं आम्ही आता मी गोलू महाराज म्हणजेच आपली गौरी, रुंजी आणि ताई, आम्ही चौघजण आज आलोय. निघायला थोडा उशीर झाला घरी, म्हणून आता हे उन्हाचा सामना करावा लागणार आहे आम्हाला. जसं IPLचा सामने चालू आहे तर तसंच आम्हाला उन्हाचा सामना करायला लागणार आहे, कारण की तुम्ही बघितलंय आता भरपूर ऊन आहे आपल्या पाठीमागं. एवढं ऊन लागायले ना, विचित्र ऊन झालेलं आहे. आणि आता समोरचा व्ह्यू बघा तुम्ही मंदिराचा, हा बघा समोरचा बाजू आहे सगळी. आणि असं बसायला बेंचेस वगैरे केलेले आहेत, पण आता ऊन असल्यामुळे कोण दिसत नाही बसलेलं, नाहीतर भरपूर ऊन नसलं तर मग लोक भरपूर बसलेले असतात इथं. बघा हा एंट्रन्स आहे मंदिराचा. मंदिरात जाऊ आता आपण. तर बघा समोर मंदिर आहे असं.
आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे आता आणि दुपारचे वाजले तर 2, तर 2 वाजेपर्यंत दर्शन आपलं कंप्लीट झालेलं आहे. आणि तुम्ही बघितलं आता झेंडा चढवताना वरती म्हणजे कळसाला झेंडा चढवताना पण तुम्हाला दाखवला. आणि मंदिर तर खूप सुंदर मंदिर आहे. तर मला तर असं वाटतं की आपले सबस्क्रायबर जे जे लोक आहेत त्यांनी तर पावागडला नक्कीच यायला पाहिजे, कारण खूप सुंदर मंदिर आहे. आणि तुम्ही बघितलं की आतमध्ये देवीचं स्वरूप कसं आहे तर ते तुम्हाला पण लक्षात आलं असेल. एवढं सुंदर मूर्ती आहे ना आतमध्ये, असं वाटतं की देवीलाच बघत बसावं असं ते रूप पण तसंच आहे देवीचं. आणि आता दर्शन वगैरे आपण करून असं जस्ट बाहेर आलो होतो तर आपल्या मंदिराच्या वरी झेंडा चढवत होते, म्हणजेच पताका लावत होते. तर त्याचा पण व्हिडिओ आपल्याला शूट करायला भेटलेला आहे. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवतो. तर हा बघा, हा पूर्ण मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे.
आपण आता पावागडच्या महाकालीच्या देवळात आहोत की जिथे असं म्हणलं जातं की हे 51 शक्तिपीठ मधलं एक शक्तिपीठ आहे, जिथे सती मातांची डाव्या हाताचं बोट पडलेलं.
तर चला आता दर्शन वगैरे आमचं झालेलं आहे, आता प्रसाद वगैरे घेऊ आणि आता गड उतरायला सुरुवात करू. तुम्ही बघितलं छान छान व्ह्यू, कसले भारी भारी व्ह्यू आहेत एकदम मंदिराच्या आजूबाजूला आणि दर्शन पण व्यवस्थित झालेलं आहे आता. आणि ऊन एवढं लागतंय ना, गरमी ऊन काय विचारायचं नाही. तसं ताई म्हणली जसे आई साहेबाचं दर्शन झालं की ऊन काही जाणवतच नाही तुम्हाला, काय म्हणजे काय होतं काय नाही, हा थकवा निघून जातो मेन म्हणजे काय सगळा.
सगळा थकवा निघून जातो.
चला आता दोघ जण आम्ही येत आहे, अजून दोन माणसं आपली गायब आहेत, ती कुठं प्रसाद घ्यायला गेले. बघा इथं प्रसाद काउंटर आहे, इथं प्रसाद घ्यायला रुंजी आणि गोलू महाराज गेलेला आहे आपला. हे बघा, आणि इथं समोरच मातानु गादी मंदिर. पायऱ्या उतरत उतरत इथं पाठीमागे चाललंय शॉपिंग आणि भरपूर प्रमाणात शॉपिंग झालेली आहे. म्हणजे काय काय हातातले घे, कडे घे. हे बघा मी एक कडे घेतलाय, म्हणजे माझं ऑलरेडी पहिलं होतं पण दुसरं आणखीन एक घेतलंय, कारण की ते जुनं जे होतं तर ते हातातून काढायला खूप नंतर निघालच नसतं, त्याच्यामुळं मी एक चेंज केलं, दुसरं त्यापेक्षा थोडंसं जाड घेतलेलं आहे. आणि इथं घ्यायला चालू आहे कानातलं वगैरे घेते ताई. अजून आपल्याला भरपूर खाली जायचंय, निवांत टाइमपास चाललेला आहे सध्या, कारण की थांबत बिलकुल म्हणजे थांबत थांबत चाललोय आम्ही. तर रुंजीला उलटी होत होती कारण डिहायड्रेट झालं ना उन्हामुळं, ऊन खूप होतं आणि त्याच्यात पायऱ्या चढायच्या आणि पायऱ्या चढून ताण लागायची, ताण लागली की पाणी प्यायचं, त्यामुळं तसं झालं होतं. पण असं दर्शन वगैरे आपलं छान झालंय आणि दर्शन करून आता निघालोय आम्ही परतीच्या मार्गावर. रुंजी जेसीबी पाहिजे म्हणून भांडण करते रुंजी, आणि मला जेसीबी पाहिजे खेळायला म्हणून रडायला लागली आहे बघा.
रुंजी रडते ना जेसीबी पाहिजे म्हणून.
हो, ती तर असं मांडी घालून बसली म्हणजे मला जेसीबी पाहिजे म्हणून आणि ट्रॅक्टर पण पाहिजे म्हणाले.
रुंजी रडू नको, नवीन नवीन घेऊ आपण जेसीबी.
खरं खरं पाहिजे मला.
आपण पोहोचलोय रोपवेच्या एंट्रीला, परतीच्या मार्गावर.
Ticket ticket.
तर चला आता तिकीट वगैरे दाखवायचे आपणाला आणि तिकीट दाखवून मग एंट्री आम्हाला, नाही तर चौघ जणांना इथंच राहायला लागेल, नाही तर पायऱ्या उतरून जायला लागेल तिकीट नसेल तर. तर बघा ही तिकिटाची लाईन आहे आता आणि आतमध्ये रोपवेला जाण्यासाठी एंट्री फीस आहे आता. चला आता रोपवेत बसू. दुपारचे 3:45 वाजा लागलेत आणि बघा इथे चेकिंग चालू आहे ताई आणि रुंजीची. ताई रुंजी गोलू महाराज. हे बघा आला इकडून गोलू महाराज लगेच. आणि ताई आणि रुंजी रोपवेत बसायची घाई झाली आहे. रुंजीला लय चांगलं वाटायलंय रोपवेत बसायला आणि घाम फिम बिलकुल फुटत नाही. मगाशी येताना आमच्या समोर दोघ जण होते जेंट्स, तर त्यातला एक जण एवढा घाबरत होता, रोपवेत बसले की देवाच्या पाया पडतोय. आता जाताना कमी गर्दी असणार आहे, कारण की येताना भरपूर गर्दी होती. एवढा वैताग आला होता ना खाली, जाम वैताग आला होता. पण मला हे बघा, अरे बापरे, इथं बी लाईन आहे, काय खरं नाही आता आपलं. हा नाही, कमी लाईन आहे इकडं, चालून जाईल एवढा. नाहीतर सकाळी तुम्ही बघितली लाईन किती होती. खाली रोपवेतून उतरून आम्ही आता बाहेर निघालो आणि हे बघा, हे बघा, हे बघा, डान्स करायला चालू आहे खाली. <laughs> मस्त वाटलं, रोपवेची पण मजा आली नाही का. हा हा बघा, हे सगळा बाहेर जायचा रस्ता आहे आणि मस्त दर्शन वगैरे झालं, मजा आली. आणि हे बघा रोपवेच्या खाली उभारलोय मी.
हाँ, ये केदारनाथ है और वो भी मेरे को लगता है वो बद्रीनाथ ऐसे कुछ एक मंदिर है ना, वो बद्रीनाथ, तुंगनाथ तो इससे भी ऊपर है.
कोणतं हे? केदारनाथ, केदारनाथ, बद्रीनाथ, तुंगनाथ, अजून काय?
हाँ, ये बद्रीनाथ है.
हा, ज्यांना हे काय आहे माहिती आहे त्यांनी कमेंट करून सांगा काय आहे ते, आम्हाला माहिती नाही.
आणि हे पण.
आम्ही उगं मंदिराच्या डिझाईनहून म्हणतोय की ह्याचं मंदिर ते आहे, त्याचं मंदिर ते आहे, पण तुम्हाला माहित असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा आम्हाला की कशाचं मंदिर आहे ते. तर आम्ही घरी पोचलोय सगळे, हे बघा. आणि मेन बॉस आमचा यायचा बाकी आहे बघा, गाडी लावतोय. तर चला आजची ट्रिप मस्त झाली. आजचा व्हिडिओ पण आपण इथेच थांबवतोय. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की आजचा पावागडचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.